माधवनगर, तालुका मिरज येथील वार्ड 2मधील मागासवर्गीय फंडातून मागासवर्गीय कुटुंबांना संसारोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम माधवनगरचे धडाडीचे लोकनियुक्त सरपंच अंजुताई तोरो व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते गुरुवार पेठ येथील राम मंदिरामध्ये पार पडला. सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आपापल्या वार्डातील मागासवर्गीय कुटुंबांची यादी तयार करून त्यानुसार संसारोपयोगी साहित्याचे वाटप करण्याचा निर्णय सरपंच व सर्व सदस्यांनी एकमताने घेतला होता. त्याचाच एक भाग म्हणून वार्ड 2चे महिला सदस्य शोभा आवळे यांनी तयार केलेल्या यादीनुसार 54 कुटुंबांना 15% मागासवर्गीय फंडातून गॅस शेगडी व कुकरचे वाटप करण्यात आले. हे संसारोपयोगी साहित्य सरपंच अंजुताई तोरो, ग्रामपंचायत सदस्य शोभा आवळे, दीपाली कदम, शुभम उपाध्ये यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी सरपंच अंजुताई तोरो यांनी परिसर स्वच्छ राहण्यासाठी कचरा कुंडीमध्येच टाकावा, कृष्णा नदीस पाणी नसल्याने पाणी जपून वापरा, पाणी उकळून व गाळून प्या, घरपट्टी व पाणीपट्टी वेळेत भरून ग्रामपंचायतीस सहकार्य करा, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. माधवनगरहून सांगली प्रतिनिधी विठ्ठल पुजारी. आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.